नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशन धान्याऐवजी मिळणार वार्षिक 9000 रुपये, लवकर हा फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर जाणून घेऊया माहिती. महाराष्ट्र सरकार आता शिधापत्रिकाधारकांना मोफत राशन आणि 2 रुपये प्रति किलो धान्य देण्याबाबत नवीन निर्णय जाहीर करत आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना दरमहा पैसे देण्याची योजना सुरू राज्यात करणार आहेत. शिधापत्रिकाधारकांना रेशनच्या बदल्यात पैसे देण्याची ही योजना काय आहे, या पोस्टमध्ये आम्ही रेशन कार्ड नवीन अपडेट महाराष्ट्र लागू करण्यासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की या योजनेअंतर्गत कोणती व्यक्ती लाभार्थी होणार असेल. राज्यातील 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये सुमारे 40 लाख रेशन लाभार्थी ज्यांचे उत्पन्न 59,000 ते 1 लाख इतके मर्यादित आहेत, अशा लाभार्थ्यांना स्वस्त दुकानातून 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो तांदूळ देण्याची योजना सुरू करण्यात आली होती. योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारमार्फत राज्य सरकारला धान्य दिले जात होते. मात्र दरम्यान काळात आपल्या राज्यात ही योजना बंद पडली. मात्र ही योजना बंद झाल्याने लाभार्थ्यांमध्ये असंतोष पसरला होता. त्यामुळेच आता ही योजना पुन्हा सुरू करण्यात येत असून या योजनेअंतर्गत धान्याच्या बदल्यात पैसे देणार जाणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील या 14 जिल्ह्यांचा समावेश अकोला, यवतमाळ, अमरावती, उस्मानाबाद, बुलढाणा, परभणी, वाशिम, वर्धा, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड आणि लातूर. धान्याऐवजी धान्य देण्याची योजना आखण्यात आली आहे. थेट खात्यात पैसे जमा करा. लाभार्थ्यांची बँक खाते 59,000 ते 1 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना लवकरच प्रतिवर्ष 9000 रुपये मिळतील. स्वस्त धान्य दुकानातून गहू 1 रुपये किलो आणि तांदूळ 3 रुपये किलो दराने उपलब्ध करून देण्याची योजना सुरू करण्यात आली. केंद्र सरकार यासाठी धान्य देत होते, ते बंद केल्याने या लाभार्थ्यांना गहू सप्टेंबर 2022 पासून तांदूळ वितरण बंद करण्यात आलेले होते. तर रेशन धान्यऐवजी आता किती रुपये मिळणार? मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या या नवीन योजनेनुसार 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशन धान्य मिळणार नसून त्याऐवजी प्रति लाभार्थी 150 रुपये मिळणार आहे. म्हणजेच लाभार्थी शेतकऱ्यांच्या कुटुंबात 5 व्यक्ती असल्यास त्या कुटुंबाला एका वर्षाला 9000 रुपये शासन देणार आहे. शिधापत्रिकाबद्दल माहिती. कुटुंबातील महिलेच्या बँक खात्यात सर्व पैसे जमा करण्याचाही विचार केला जात आहे. प्राप्त करण्यासाठी आधार लिंक करणे बंधनकारक आहे. 36,000 रुपये दरवर्षी 4 लोकांच्या कुटुंबासाठी 36,000 प्रतिवर्ष तुम्हाला या पैशातून ही तुम्ही बाजारातून गहू आणि तांदूळ खरेदी करू शकता. जी गरज भागून वाचवलेला पैसा दुसऱ्या ठिकाणी खर्च करता येईल आणि हे पैसे तुम्ही तुमच्या इतर गरजा पूर्ण करण्यासाठी देखील वापरू शकता. धन्यवाद.